रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मत्स्य व्यवसाय विभागाची गस्ती नौका राजभद्र गस्त घालत असताना अकरा सागरी मैलाच्या दरम्यान एलईडी लाईट मासेमारी करणाऱ्या दोन नौकांवरती कारवाई करण्यात आली आहे. अर्शद लतीफ पावसकर यांची साद मास ही नौका आणि लियाकत मस्तान यांची सुभान सफवान ही नौका, या दोन नौका एलईडी साहित्यासह आढळून आल्या. या दोन्ही नौकांसह नौका मालकांकडून आता वीस लाखांचे मालमत्ता विभागाकडून जप्त करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्हा किनारपट्टीवरती परप्रांतीय मासेमारी नौका तसेच एलईडी मासेमारी नौका कार्यवाही अनुषंगाने मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विभागाची आढावा बैठक घेऊन पर्ससीन आणि एलईडी या दोन्ही प्रकारच्या मासेमारीवरती अंकुश आणण्याच्या दृष्टीने विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या सूचनांची सक्त अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने विभागाची गस्ती नौका रामभद्र ही रात्रीच रवाना झाली. या दरम्यान गस्ती दरम्यान अकरा सागरी मैलाच्या दरम्यान एलईडी लाईट मासेमारी करणाऱ्या दोन नौका जप्त करण्यात आल्या.